नमस्कार, Tahsil newsमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या आठ दिवसापासून निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी या मुरुड शहरामध्ये चालू होती. वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते गल्लोगल्ली फिरून प्रचार करत होते, मतदारांना मतदान करण्यासाठी आव्हान करत होते. काही अपक्ष उमेदवारही रिंगणामध्ये आहेत, त्यांचेही कार्यकर्ते या मुरुड शहरामध्ये प्रचारासाठी फिरत होते, मतदारांना मतदान करण्यासाठी आव्हान करत होते. परंतु आज मुस्लिम समाजाने मतदानावर बहिष्कार घातल्याचा निवेदन तहसीलदार यांना दिलेलं आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये उद्या सकाळी मतदान आहे आणि त्या मतदानावर मुस्लिम समाजाने बहिष्कार घातलेला आहे. आठ दिवस सगळे पक्ष मतदान करा म्हणून प्रचार करत असताना अशी काय घटना घडली की मुस्लिम समाजाने मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. तर आज आपण इथं मुरुडमधल्या कब्रस्तान या ठिकाणी जमलेलो आहोत. इथे काही मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, मतदार उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधून त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं असं काय प्रकरण झालेलं आहे की त्यांनी मतदानावर उद्याच्या बहिष्कार टाकलेला आहे. सर, आपलं नाव?
शेख नईमुद्दीन.
उद्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे असं निवेदन दिलेलं आहे मुस्लिम समाजाच्या वतीनं, तर त्याचं कारण काय आहे?
निजाम कालापासून ही दफनभूमी आहे आणि तहसीलदार बीडीओने पत्र दिलेले असतानासुद्धा ग्रामसेवक इथले न- नोंद घेण्यास अ, टाळाटाळ करत आहे. अ, कमीत कमी पन्नास एक अर्ज दिलेले असतानासुद्धा आज नाही उद्या, उद्या नाही उद्या, फक्त असं उडवाउडवीचे उत्तर करायला लागलेले आहे आणि त्यांचं काय आम्हाला रिस्पॉन्स भेटलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही मतदानावर बहिष्कार टाकायचा विचार केला आहे.
तुमची स्मशानभूमी ही किती वर्षापूर्वीची आहे?
निजाम कालापासूनचे आहे. आमचे आजोबा, पणजोबा, खपर पंजोबा हे ते सगळे दफन केलेले आहेत आणि शंभर बाय एकशे ऐंशी ही जागा सोडलेली आहे पूर्वजनापासून.
निजाम काळापासूनची ही स्मशानभूमी असून या स्मशानभूमीची शासन दरबारी नोंद नाही, मग याचे पुरावे तुमच्याकडे काय आहेत का?
पुरावे आहेत, पु पुरावे ग्रामपंचायतला दिलेले आहेत, तहसील ऑफिसला दिलेले आहेत, बीडीओ साहेबाला दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं, बीडीओ साहेबांनी सांगितलेलं आहे की ग- ग्रामसेवकाला पत्र काढून अ, नोंद घ्या म्हणून, तरी पण त्यांनी टाळाटाळ करायला लागलेली आहे.
म्हणजे स्मशानभूमीचे पूर्ण कायदेशीर कागदपत्र निजाम कालापासूनचे यांच्याकडं असूनसुद्धा ग्रामविकास अधिकारी या स्मशानभूमीची नोंद न घेत असल्यामुळे हा बहिष्काराचा कार्यकर्ते आहेत, त्यांचंही म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊ. तुमचं नाव?
अ, शब्बीर सय्यद.
मुरुड.
काय काय करता तुम्ही?
सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो मी.
मग उद्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. लोकशाहीमध्ये मतदान खूप महत्त्वाचं आहे आणि ते एक पवित्र दान आहे. तर आज तुम्ही मतदानावर बहिष्कार घालण्याचं जे पत्र दिलेलं आहे आणि बहिष्कार घालण्याची जी इथं भाषा करत आहात, तर त्याचं नेमकं कारण काय आहे?
कारण असं आहे की निजाम काळाच्या आद आधीपासून ही दफनभूमी या ठिकाणी कार्यरत आहे आणि आज आज सध्यालाही चालू आहे. परंतु तहसीलदार साहेबाला निवेदन देऊन तहसीलदार साहेबांनी गट विकास अधिकारी यांना पत्र पाठवून गट विकास अधिकारी यांनी कारवाई ग्रामविकास अधिकारी यांना पत्र पाठविलं आणि कारवाई करण्याचे आदेश दिले. तरी पण स्थानिक लेवलला ग्रामविकास अधिकारी त्या स्थानिक लेवलच्या पुढाऱ्यांचं ऐकून मुस्लिम समाजावर या ठिकाणी सातत्याने अन्याय करतोय आणि ही नोंद घेत नाही. ते म्हणतोय आम्हाला नोंद घेता येत नाही. त्याचं कारण आम्हाला
मग तुम्ही तहसीलदारकडे किंवा गटविकास अधिकारी यांच्याकडे तुमच्या मालकी हक्काचे नोंद असलेले काही पुरावे सादर केलेले आहेत?
आमच्याकडं या जागेसंबंधी असलेले पुरावे सर्व तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे पुरावे सादर केलेले आहेत.
पुरावे सादर करूनही नोंद घेतली जात नाही, तर नेमकं कारण काय आहे? तुम्ही कारण जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला आहे का त्यांच्याकडून?
आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी दिलेल्या, त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना ते फक्त आम्हाला टाळाटाळ करीत आहेत, आम्ही घेता येत नाही म्हणून आम्हाला सांगितलं जातं आहे. त्याचं कारण काय तर आम्ही कारणही सांगू शकत नाही. तुम्हाला कुठं जायचं तिथं जावं, आम्ही नोंद घेऊ शकत नाही असं ग्रामसेवक अधिकारी आज सांगतोय.
ग्रामपंचायतच्या अभिलेखाला नोंद घेतली काय म्हणायचं का? तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव शरीफ सय्यद.
तर तुमच्याकडं ह्याचे काही पुरावे नाहीत असं ग्रामसेवकाचं म्हणणं आलं, मग तुमचं काय त्या बाबतीत म्हणणं आहे?
ग्रामसेवक ग्रामसेवकला नौ नोकरीला लागायच्या अगोदरपासूनचं हे स्मशानभूमी आहे. हे स्मशानभूमी काय दहा पाच वीस वर्षापूर्वीचं नाही, हे स्मशानभूमी निजामकालीन आहे. ही जागा जी आहे ती निजामाने आम्हाला दिलेली आहे. त्यानंतरचा विषय आहे, ग्रामपंचायतीनंतर स्थापन झालेली आहे, त्या अगोदर स्मशानभूमी आहे.
निजामकालीन स्मशानभूमी आहे असं सर्वांचं म्हणणं आहे, परंतु मुस्लिम समाजामध्ये कब्रस्तान हे एक पवित्र स्थान मानलं जातं, तिथं स्वच्छता खूप राखली जाते. मग निजामकालापासूनची तुमची स्मशानभूमी आहे तर इथं सगळीकडं स्वच्छता पसरलेली दिसत आहे, तर मग ते तुम्ही स्वच्छ का करत नाहीत?
भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत आमचे प्रश्न कायमस्वरूपी प्रलंबित ठेवलं जाते आणि समाजाला समाजाच्या प्रश्नाला कुठंच न्याय दिला जात नाही. आमचे दोन तीनच प्रश्न, काय मागच्या बऱ्याच वीस पंचवीस वर्षापासून प्रलंबित आहेत. आम्ही आमचं आयुष्य त्याच प्रश्न सोडवण्यामध्ये आतापर्यंत गेलेला आहे. एकही प्रश्न आमचा सुटलेला नाही आणि त्यांची सोडायची मानसिकताही नाही. आता आमची ही जी स्मशानभूमी आहे, ह्या स्मशानभूमीमध्ये एखादा व्यक्ती जर दफन झाला तर त्याच्या दफनविधीसाठी आम्हाला दोन ते तीन मोटरी लावून पाणी काढून त्याची तिथं पाण्यामध्ये दफनविधी करावी लागते. ही अशी गंभीर अवस्था असताना सुद्धा गावातल्या जे का म्हणजे प्रमुख नेते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठलीही त्या त्या गोष्टीची काही देणं घेणं नाही, त्या गोष्टीची जाण नाही किंवा त्या गोष्टीबद्दल त्यांना काही कळ कळवळा वाटत नाही.
मतदानावर बहिष्कार घालून हा प्रश्न सोडवता येईल का तुम्हाला?
मतदान करणे हा एक लोकशाहीने दिलेला आपल्याला मोठा अधिकार आहे. मतदानावर बहिष्कार टाकू नये. म मतदान करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. परंतु एखाद्या विशिष्ट समाजाने, जे करून की भारत देशामध्ये अल्पसंख्याक असणारा समाज कुठेतरी मतदानावर बहिष्कार टाकतोय, ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासकीय यंत्रणा कुठेतरी कामाला लागेल व आम्हाला न्याय मिळेल ही आमचा शेवटचा प्रयत्न होता. परंतु प्रशासन एवढं ही झालेलं आहे आमच्या स मागण्याच्या संदर्भात किंवा आमच्या अडचणीच्या संदर्भात, त्यांना आम्ही बहिष्कार टाकूनसुद्धा खरं तर तुमचे आम्हाला आभार मानावे लागतील, कारण की तुम्ही मीडिया ह्या नात्यानं आमच्यापर्यंत आलात, आमच्या भावना जाणून घेतलात आणि या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रशासनाला कळवायला लागलात, त्यामुळं तुमच्या मी आणखीन समाजाच्या वतीने आभार मानतो. परंतु प्रशासनाचा कुठलाही माणूस आमचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी किंवा या निवेदनावर विचार करण्यासाठी आलेला नाही.
मागील काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजानं जे निवेदन बहिष्कार घालण्याचं दिलेलं होतं, त्या संदर्भामध्ये आपल्याकडं कोणी आलं आहे का अधिकारी? आम्ही सोडवू किंवा उद्याचं मतदानावर जो बहिष्कार घातलेला आहे तो मागं घ्या म्हणून
कोणीही आलेलं नाही आतापर्यंत. कोणता शासकीय अधिकारी आलेला नाही, ना कोणी गावातलं कोणी आलेलं नाही.
तुमच्याशी कुठल्याही अधिकाऱ्यानं संपर्क साधले साधलेला नाही?
कुठल्याही अधिकाऱ्याने आतापर्यंत संपर्क साधलेला नाही.
खरं म्हणजे ह्या बहिष्कार घालणाऱ्या व्यक्तींना, मतदारांना प्रशासनाकडून काहीतरी एक आधार दिला पाहिजे होता की त्यापासून त्यांना प्रवृत्त करण्यासाठी. आणि मुस्लिम समाजाचं जे ब कब्रस्तान आहे ते कुठल्याही गावोगावी पाहिलं तर ते एक स्वच्छ असं कब्रस्तान असतं, तिथं झाडं लावलेली असतात, तिथलं वातावरण त्यांनी प्रसन्न केलेलं असतं. आपण हे कब्रस्तान निजामकालीन असूनसुद्धा याची खूप दुरावस्था झालेली आहे. मी आमच्या कॅमेरामॅनला असं विनंती करीन की त्यांनी प्रेक्षकासाठी हे दृश्य दाखवावीत की आज इथं इतकी घाण साचलेली आहे, आहेत कबर बांधलेल्या आहेत, त्यांची खूप इथं दुरावस्था झालेली आहे. या कब्रस्तानला कुठंही कुठंही संरक्षण भिंत बांधलेली नाही, इथं सगळा कचरा साचलेला आहे. गावातला सुद्धा कचरा या ठिकाणी आणून टाकलेला दिसत आहे. तरी शासनानं ताबडतोब या लोकांशी संपर्क साधून मतदान करण्याचं त्यांना आव्हान करावं. जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं मतदान करा म्हणून जनजागृती केली जाते, परंतु इथं मतदानावर बहिष्कार टाकला जाणार आहे असं सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथं आणखीन कोणी आलेलं नाही.
तरी अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन उद्याच्या मतदानामध्ये त्यांना.
सहभाग नोंदण्यासाठी सांगावं. तहसील न्यूजसाठी मी बाळासाहेब जाधव, मुरुड.